barshi तालुक्यातील घाणेगाव येथे 19 मार्च रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मोफत नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी व मोफत उपचार शिबिर या अंतर्गत सुमारे 570 रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. 485 रुग्णांना मोफत औषधोपचार देण्यात आलं, तर 93 नेत्रदोष रुग्णांकरिता अल्प दरामध्ये चष्म्याचं वाटप करण्यात आलं. 35 रुग्ण मोतीबिंदू ऑपरेशनकरिता पात्र असून मोतीबिंदू ऑपरेशनकरिता पुणे येथे त्यांना पाठवण्यात येणार आहे. महापुरुषांची जयंती ही समाजासाठी आदर्श देणारी असावी. त्यांच्या विचारावर आपण आपला जीवन प्रवास करायचा असतो. त्यांची अपूर्ण कामे आपण करण्यात त्यांच्या कार्याचा वारसा दडलेला असतो. कोणत्याही महापुरुषाची जयंती ही समाजाला उपयोगी पडेल अशी साजरी करायची, असं मत संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आनंद काशीद यांनी व्यक्त केलं. या आरोग्य शिबिराचं उद्घाटन उद्योजक अनिल शेठ शिंदे व हरिभक्तपरायण चंद्रकांत खळेकर महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मराठा सेवा संघाचे कार्याध्यक्ष दत्तात्रय दोलताडे गुरुजी, रणजित पाटील, ज्येष्ठ नागरिक तुकाराम मोरे, हरिभक्तपरायण विजय चौरे महाराज, बबन काटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बुधराणी हॉस्पिटलचे प्रमोद गोडगे, श्री साई आयुर्वेद हॉस्पिटल कॉलेज सासूर यांचे प्रशांत गवळी आणि टीम यांनी मोफत तपासणी व उपचार केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी घाणे गावातील विकास शिंदे, संभाजी नेटके, दिनेश मोरे, काशीनाथ धायगुडे, योगेश दोलताडे, आप्पासाहेब काटे, राहुल दाभाडे यांनी परिश्रम घेतले. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.